बातमी पुण्यातून. स्वारगेट बस स्थानकावर सुरक्षा रक्षक वाढणार आहेत. तर स्वारगेट बस स्थानकावरील बलात्काराच्या घटनेनंतर येथील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर स्वारगेट एसटी प्रशासनाकडून 36 सुरक्षा रक्षकांची मागणी करण्यात आली आणि त्यामध्ये 6 महिला सुरक्षा रक्षक देखील असणार आहेत, असे एसटी प्रशासनाच्या वतीनं सांगण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, आता स्वारगेटची सुरक्षा वाढणार असल्याची चिन्ह दिसत आहेत, कारण बलात्काराचं प्रकरण झालं आणि हे बलात्काराचं प्रकरण जास्तच गाजताना पाहायला मिळालं आणि त्यानंतर आता प्रशासनावर निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे, प्रशासन जागं झालेलं आहे. या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, अगदी बरोबर आहे. विभाग नियंत्रक असणारे नेहुल यांनी ही सगळी जी आहे ती माहिती दिलेली आहे. कारण का ज्या पद्धतीने मंगळवारी संपूर्ण घटना घडली होती आणि याचे पडसाद जे आहेत ते राज्यभर पसरले होते आणि यामध्ये सगळ्यात मोठी बाब दिसून आली होती की स्वारगेटचे डेपो आहे तिथले सुरक्षा कर्मचारी जे आहेत ते तितकेसे ऍक्टिव्ह नव्हते किंवा जितकी कमतरता जितके लोक तिथं पाहिजे असायला पाहिजे तेवढे तिथं दिसले नव्हते. त्यामुळे या सगळ्या सुरक्षांवरती प्रश्नचिन्ह जो आहे तो निर्माण झालेला होता. त्यामुळे याची माहिती घेतली असता त्यावेळेस कळालं की 22 ते 23 कर्मचारी हे तिथं तैनात असतात, परंतु नाईट शिफ्टला जे आहे ते फार कमी लोक त्या ठिकाणी असायचे आणि या सगळ्यांचं निलंबन जे आहे ते करण्याचा निर्णय देखील एसटी विभागाने घेतलेला होता. परंतु आता नवे 36 जे आहेत ते सुरक्षा रक्षक यासाठी नेमण्यात आलेले आहेत. सध्या शिवाजीनगर बसचे देखील काही सुरक्षा कर्मचारी त्या ठिकाणी स्वारगेटला नियंत्रणासाठी ठेवण्यात आलेले आहेत, परंतु आता नव्याने 36 कर्मचारी जे आहेत, सुरक्षा रक्षक जे आहेत ते या स्वारगेट डेपोला दिले जाणार आहेत.
जी
यामध्ये 6 महिलांचा देखील समावेश जो आहे तो करण्याचा निर्णय विभागाने घेतला असल्याची माहिती मिळते. त्यामुळे आता हे सुरक्षा रक्षक नेमल्यानंतर तरी स्वारगेटची सुरक्षा वाढणार का आणि महिला असतील किंवा इतर असतील यांना सुरक्षित वातावरणामध्ये प्रवास करता येणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे.
जी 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 धन्यवाद रोहन तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.